हॅलो, जिल्हा परिषद हायस्कूल पेन्नूर येथे भव्य बालकवी संमेलन उत्साहात संपन्न. पेन्नूर, तहालोहा, जिल्हा नांदेड. जिल्हा परिषद हायस्कूल पेन्नूर येथे 14 नोव्हेंबर 2025 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू जयंती व बालदिनाच्या औचित्याने भव्य दिव्य बालकवी संमेलन उत्साहात पार पडले. राज्यातील नामवंत व होतकरू कवींना आमंत्रित करून रंगवलेले हे कविसंमेलन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद इयत्ता पहिलीतील बालविद्यार्थिनी श्रीजा ढगे हिला बहाल करण्यात आले. ही कार्यक्रमाची विशेष आकर्षण ठरली. आगमन झालेल्या सर्व मान्यवर कवींना चिमुकल्या विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात व फुलं उधळत मनमोकळे स्वागत केले. समारंभाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. शाळेच्या वतीने सर्व बालकवींना शाल व शालेय साहित्य भेट देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेले स्वागतगीत व प्रेरणादायी भाषणांनी वातावरण भारावून गेले. विविध बालकवींनी रंगवलेल्या काव्यसफरीने संपूर्ण सभागृहातील चिमुकले मंत्रमुग्ध झाले. कवींनी विद्यार्थ्यांना कविता कशी तयार करावी, शब्दरचना, भावना आणि लय याबाबत मार्गदर्शनही केले. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांच्या हस्ते काव्य सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुष्पहार व शालेय वस्तू भेट देत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रम अध्यक्ष श्रीजा ढगे यांच्यासह पंडित पाटील बेरळीकर, गजानन उदगीर, अशोक कुबळे, अनुरत्न वाघुळे, प्रज्ञाधर ढवळे, सुनीताताई डरंगे, रुपालीताई वागरे, उषाताई ठाकूर, शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद सर व शिक्षकवृंद उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी सुनीता डरंगे, पेन्नूर.